नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर मिलिंद निफाडकर. आमच्या कंपनीचं नाव आहे ओकामी बायोसायन्स प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही आपल्या पशुधनाकरता विविध प्रकारचे प्रॉडक्ट बनवतो. त्याला सप्लिमेंट कॅटेगरीमध्ये ते येतात, पण खरं आम्ही त्याला न्यूट्रास्युटिकल असं नाव दिलेलं आहे आणि त्यांना प्रेमाने आम्ही ठेवलेलं नाव आहे च्यवनप्राश. जसा च्यवनप्राशचा आपल्या शरीरावरती विविध प्रकारे आपल्याला उपयोग करून देतं, तसं हे गाई म्हशींकरता बनवलेलं च्यवनप्राशाचं असं म्हणा ना. तर याचे प्रचंड विविध फायदे जनावरां करतात. ॲक्च्युली जनावर हा शब्द आम्ही वापरत, आम्हाला पशुधन हा शब्द वापरायला जास्त आवडतं. तर आपल्या पशुधनाकरता याचे काय काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमचा पहिला प्रॉडक्ट आहे तो आहे रक्षक. रक्षक जसं नावच आपल्याला सांगतं, हे आपल्या पशुधनाचं संपूर्णपणे रक्षण करतं. हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही आपल्या जनावराला दिल्यानंतर त्याचं दूध वाढतं, फॅट वाढतं, SNF वाढतं. पण त्याच्याबरोबरीने त्याला इतर अनेक फायदे होतात, ज्याच्यामध्ये त्यांचं पचनशक्ती वाढल्यामुळे तुम्ही त्यांना जे खायला घालता ते पूर्णपणे पचतं आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांची इम्युनिटी वाढते. ह्याचे परिणाम आम्हाला UPमध्ये पण मिळाले दिसलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पण राहुरी भागात दिसलेले आहेत. तिकडे जेव्हा लंपीची साथ आलेली होती तेव्हा ज्या जनावरांना आम्ही हे प्रॉडक्ट देत होतो त्यांना लंपीचा त्रास झाला नाही आणि ज्या जनावराला ते देत नव्हतो त्याला ते इन्फेक्शन झालं. त्यामुळे हे आम्ही महाराष्ट्रामध्ये पण राहुरी या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे, तसंच UPमध्ये पण आम्हाला सेम रिझल्ट मिळालेले आहे. तसं मी तुम्हाला त्याचे अधिक फायदे सांगत होतो. त्याच्यामध्ये ज्या जनावरांना जी गाभण राहायला त्रास देतात, जेव्हा ते गाभण राहत नाहीत, 4-4 वेळा AI करूनसुद्धा त्यांना ते प्रेग्नंट होत नाहीत, अशा जनावरांकरता पण आम्हाला याचा फायदा मिळालेला आहे. UPमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की जी जनावरं 6-6 वेळा AI करूनही प्रेग्नंट होत नव्हती त्यांना एक महिनाभरही दिल्यानंतर त्यांनी लगेच प्रेग्नन्सी पकडली आणि त्याचा पुढे फायदा झाला. म्हणजे नुसतं आता तुम्ही म्हणाल, म्हणूनच याला आम्ही नुसतं सप्लिमेंट म्हणत नाही, आम्ही याला न्यूट्रास्युटिकल म्हणतो. म्हणजे न्यूट्रिशन आणि फार्मास्युटिकल, जसं खाद्य आणि औषधी गुणधर्म असं एकत्र असं हे आहे. आता तुम्ही म्हणाल की असं जर असेल तर ह्याच्यामध्ये काही तुम्ही केमिकल्स टाकलेली आहात का? तर नाही, तसं नाही. ह्याच्यामध्ये संपूर्णपणे नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये विटामिन्स, मिनरल्स घातलेले आहेत, प्रोबायोटिक ज्याला म्हणतात ते घातलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं पचन चांगलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही याच्यामध्ये प्रोटीन्स घातलेले आहेत, बायपास प्रोटीन घातलेले आहेत, ज्याच्यामुळे त्या जनावराला संपूर्ण हेल्थच्या दृष्टीने, म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनाने त्याचा पूर्ण फायदा होतो. आणि पण ह्याचं हे सगळं नॅचरल पदार्थांपासून तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये एकही आर्टिफिशियल केमिकल आम्ही घातलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे आणि संपूर्णपणे व्हेजिटेरियन असं आमचं हे उत्पादन आहे, ज्याच्यामुळे आपल्या जनावरांना भरपूर फायदा होऊ शकतो. नुसतंच त्यांचं दूध वाढेल एवढं नाही, पण त्याच्याबरोबरीने त्यांचा आरोग्या करता पण याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल.
आता तुम्ही म्हणाल ह्याचे एवढे सगळे फायदे, त्याच्यामध्ये काय घातलं तरी काय आहे आणि इतर सगळी मिनरल मिक्सचर जे आपण नेहमी वापरतो त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? त्याच्यात सर्वात मोठा फरक आहे की आम्ही मिनरल मिक्सचरच्या किमतीमध्ये तुम्हाला बरंच काही देतो आहे. आता हे बरंच काहीमध्ये काय काय येतं, आमचे विटॅमिन्स मिनरल जे नॉर्मल सगळ्या मिक्सरमध्ये असतात ते आहेतच, पण ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेलेनियम घातलेले आहे, जे बहुतेक सर्व मिनरल मिक्सचर्समध्ये घातलेलं नसतं. सेलेनियमचा आपल्या पशुधनाला प्रचंड फायदा आहे, त्यांना प्रेग्नंट राहण्याकरता उपयोग होतो आणि त्यांची इम्युनिटी वाढण्याकरता त्याचा फायदा होतो. त्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये प्रोबायोटिक्स म्हणतात, जे सूक्ष्मजीवजंतू आहेत ज्याच्यामुळे पचन चांगलं होतं, प्रोटीन्स घातलेली आहेत, त्या प्रोटीनमुळे त्यांच्या दूध वाढीला मदत होते. आणि हे आता कोणाला द्यायचं, हे गायींना आणि कमी दूध असलेल्या म्हशी, ज्यांना 7 ते 8 लिटरपर्यंत दूध आहे यांना याचा फायदा होतो. त्यांचं दूध वाढतं, फॅट वाढतं, SNF वाढतं. त्यामुळे जे शेतकरी डेअरीला दूध देत असेल त्यांना याचा खूपच फायदा होतो. ह्याच्यावरती तुम्ही जेवढा खर्च कराल त्याच्या जवळजवळ दुप्पट फायदा तुम्हाला मिळतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही 15 रुपयापर्यंत तुम्ही दिवसाला खर्च करणार असाल तर 30 रुपयापर्यंत किंवा त्याच्याहून जास्त तुम्हाला त्याच्यातनं वापरल्यामुळे जे दूध वाढतं आणि त्याचं क्वालिटी वाढते, त्याच्यामुळे तेवढा फायदा तुम्हाला त्यातनं रिटर्न.